नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला खिल्लार बाजारात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय खिल्लार बाजार किती भरलाय. तर आपण आज बाजारातील मोठ्या मापाची बैल असतील, खोंडा असतील, खिल्लार गाई, कालवडी अशा सगळ्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण आता माघवारी चालू आहे, वारीत पण खिल्लार बाजार भरला आहे, तो पण आपण आज आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण जाणून घेऊया खिल्लारच्या किमती. भया कशी आहे दाताला जोड? दोन दोन दात. गाव कुठलं? इथलाच आहे. शिकवलंय ह्यांना काय? कशाला चालू आहे ते आता?
बैलगाडीला अवताला.
बैलगाडीला अवताला. दोन दोन दात आहे ती काय? बरं बरं. किती सांगताय जोडीचं? जोडीचं पंच्याण्णव. बघू शकताय मित्रांनो, दोन दोन दाती खोंड आहे ते, शिकवलेला आहे खोंडाशनला. जोडीचं पंच्याण्णव हजार सांगितलंय. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव पंधरा झिरो सात.
नव्याण्णव पंधरा झिरो सात.
मोठ्या मापाची खोंड आहे ती मित्रांनो. भया दाताला कसा आहे? दोन दाती. गाव कुठलं? सांगोला. बघू शकताय मित्रांनो, दोन दाती खोंड आहे. कुठली जाती ते? खिल्लार मध्ये कुठलं? कोसा येत आहे का? कोसा खिल्लार आहे मित्रांनो, बघू शकताय. दाताला कसा आहे म्हणला? दोन दात. किती सांगताय याचं?
सांगते साठ हजार.
साठ हजार. काय शिकवलंय ह्याला? कशाला चालू आहे? साठ हजार सांगितले मित्रांनो. हो, किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे मामा? आहे अडीच वर्षाचा. दाताला कसा आहे? दाताला दुसरा आहे. गाव कुठलं? म्हसवड ढाकणे. बरं, काय शिकवलंय ह्याला? छकड्याला. म्हणजे रानातल्या कामाला का पळवलाय कुठं? रानातल्या कामाला चालू आहे. किती सांगताय याचं? पंचावन्न हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी एकवीस एकसष्ट. ठीक आहे. नमस्कार. कुठलं गाव? सातारा. बरोबर आहे. किती वय आहे? दाताला कसा आहे? दाताला चौसा आहे. काय शिकवलंय का ह्याला? आवताला. शेतीतल्या कामासाठी चालू आहे. बरोबर. काजळी खिल्लार येत आहे का ही? काजळी खिल्लार आहे, बघू शकताय मित्रांनो. किती सांगताय याचं? ऐंशी हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव झिरो बावन्न बावन्न एकशे तीनशे सोळा. ठीक आहे. अं, कसा आहे दाताला?
हे आदत मध्ये
दाताला आदत आहे. किती वय आहे ह्याचं?
तेरा महिने.
तेरा महिने. गाव कुठलं?
गाव विटा.
विटा, सांगली.
महिने.
विटा मायणी. बरोबर. काय शिकवलंय ह्याला?
तुला एक फेरा काढलाय.
एक फेरा काढलाय. अं,
लय झोपलो नाही अजून, बारकाडा म्हणून झोपलो नव्हतं.
बारका टाइम झोपलाय. काय कुठल्या खांद्यानं काढलाय?
हे आतनं काढला होता उजव्या खाली.
उजव्या खांद्यानं आतनं. बघू शकताय मित्रांनो, अं, फेरा काढलेलं वासरू आहे. आदत आहे अजून. किती सांगताय याचं?
आपण पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर हजार.
तेरा महिन्याचा वस्त्र.
तेरा महिन्याचं वासरू आहे. बघू शकताय लांबीला ही. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास सातशे बावीस एकशे सेहेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास सहाशे बावीस एकशे शेहेचाळीस. ठीक आहे. भया किती महिन्याचा ही?
हो ह्यो भरायचा का?
अठरा वीस महिन्याचा. दाताला कसा आहे? दुसरा. कुठल्या जातीत येतं ही? म्हैसूर. बरोबर. तुम्ही घेतलंय का विकायला आणले? विकलंय तुम्ही. अं, गाव कुठलं? बीड. कितीला दिलं ही? एकसष्ट हजाराला. काय शिकवलंय ह्याला? काय नाही, हाय असं दिलं एकसष्ट हजाराला. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव एकोणनव्वद सव्वीस एकतीस सत्तेचाळीस.
तिकडे बांधा.
हो, किती किती महिन्याचे आहे जोड? जोड किती किती महिन्याचे?
गाडी चालली एक पाडदिशी तुम्ही गाडीत भरा नका परत.
होय बाया, किती किती महिन्याची जोड आहे? सात आठ महिन्याची. अं, किती दिली जोड ही?
हे का कसं चालतं ड्रायव्हर?
होय बाया, जोड कशी दिली आहे ही? ऐंशीला. बघू शकताय मित्रांनो, चाळीस चाळीसच्या भावानं म्हैसूर वासर दिलेली ती. आठ नऊ आठ नऊ महिन्याची ती. तो कसे आहे जोड ही दाताला?
दाताला संपलेलं आहे.
दाताला संपलेली आहे. कशा आहे? शेतीतल्या कामाला चालू आहे काय? शेतीच्या कामाला. गाव कुठलं? कराड. बघू शकता मित्रांनो, कराडवरून बडाव बैल आली ती. शेतीच्या कामासाठी चालू आहे ती. काय सांगताय जोडीचं?
सांगा एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये जोडीचं. एक लाख तीस सांगितली ती. शेतीतली सगळ्या कामाला चालू आहे ती. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव झिरो बावन्न
चौऱ्याण्णव झिरो बावन्न चोपन्न सहाशे छत्तीस. ठीक आहे. कसं आहे दाताला? दोन दाती. गाव कुठलं? हलदैवडी. बरं बरं. बघू शकता मित्रांनो, दोन दाती. अं, कोसामध्ये येत आहे का ही? दोन्ही पण कोसामध्ये येते. ही दाताला कसं आहे? दोन्ही पण दोन दोन दाती येते. काय शिकवलंय ह्यांना? गाडीला अवताला चालू आहे ती मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगताय जोडीची?
जोडीचं नव्वद हजार रुपये, कमी जास्त होईल त्यातनं. शिकवलेली आहे ती दोन्ही पण, झोपलेली आहे ती दोन्ही पण शिकवलेली आहे ती. अं, दोन्ही खांदी चालू आहे ती. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव चौसष्ट चौतीस बहात्तर पासष्ट. बया किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? सोळा हजार सांगितलं काय? किती महिन्याचा आहे? वय किती आहे? वय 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 मंथ मंथ एज एज हां, पाच महिन्याचा आहे. बघू शकताय सोळा हजार. विलेज गाव रायबाग. ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. चिक्कोडी.
चिक्कोडे. बरोबर. कसे आहे जोड दाताला?
जो दाताला दोन टक्के.
दोन्ही पण दोन दोन दाते.
हा, दोन दोन.
अं, कोसा खिलार येते काय?
हा, कोसा केला.
बघू शकताय मित्रांनो, दोन दोन दाते खोंड आहे ती. अं, काय शिकवलंय ह्यांना? शिकवलंय काय?
पंच्याऐंशीला घेतलं.
तुम्ही घेतलंय का?
हां
पंच्याऐंशी हजाराला ह्याने घेतलेला आहे. बघू शकताय. अं, कशाला झोपली ती काय?
हा, झोपलेला.
गाडीला का शर्यतीला?
गाडीला, फ्रंटला.
शर्यतीला शर्यतीला चाललेली वासरं आहे ती, असं ती म्हणते ती.
हा,
कितीला जोड घेतली?
पंच्याऐंशीला घेतलं.
पंच्याऐंशीला जोड घेतलेली आहे, बघू शकताय. अं, कसा आहे दाताला?
जोड्याला.
दाताला जुळलेला आहे. हे बी तुमच्याकडलंच आहे?
हा, दोन्ही जोडच आहे.
जोड आणली काय? बरं बरं. गाव कुठलं? गाव कुठलं गाव? मंद्रुप. बघू शकताय मित्रांनो, बडा बैल आहे ती, जोड आहे. पलीकडचा बिन ही बी दाताला जुळलेली आहे ती. अं, शेती या कामासाठी चालू आहे ती काय?
हा, कशीच कामात चालू आहे.
शेतीच्या कामाला चालू आहे ती. काय सांगताय जोडीचं?
जोडी सव्वा लाख.
जोडीचं सव्वा लाख रुपये किंमत सांगितली, त्यातनं कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठ्ठावीस
पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याहत्तर अठ्ठावीस ब्याऐंशी. किती महिन्याचा आहे? तेरा. कालवड आहे, खोंड आहे? कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय तेरा महिन्याचं. अं, गाव कुठलं? सरकोली. किती सांगताय याचं? तेरा हजार रुपये. अं, मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याऐंशी
तीस चौसष्ट पंच्याण्णव झिरो सहा.
तीस चौसष्ट पंच्याण्णव झिरो सहा. कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील खिल्लार बाजार कव्हर केलेला आहे. तर आपण आता इथून गेल्यानंतर अ, माघवारीतील खिल्लार बाजार कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अ, म्हणजेच तुम्हाला माघवारीतील चार दिवस अ, खिल्लारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलाच्या खोंडाच्या असतील, कशाच्या किमती पाहायला आवडतील ते एक कमेंट नक्की करा. म्हणजे त्या प्रकारच्या खोंडांच्या असतील, बैलांच्या आपण किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
आता आपण आज माघवारीतील पण इथून दोन तीन दिवस व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.